नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प कधी काय करतील सांगता येत नाही. आज 31 जुलै आहे आणि आज रात्री 12 वाजता, अर्थात अमेरिकेतल्या 12 वाजता त्यांनीच घालून दिलेली मुदत संपणार नाही आणि त्यामुळे जे देश आज रात्री 12 वाजेपर्यंत अमेरिकेशी व्यापारी करार करणार नाहीत त्यांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणावर आयात कर लावला जाणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला व्यापारी करार असेल तर तो भारतासोबतचा आहे. तुम्ही म्हणाल भारत का, कारण युरोप आणि अमेरिकेतला व्यापार तर भारताच्या कितीतरी पट जास्त आहे. तर याचं कारण म्हणजे युरोप आणि अमेरिका हे एका प्रकारे एकाच गटातले देश आहेत, सगळे नेटोचे सदस्य असलेले देश आहेत. पण भारताबरोबर व्यापार अमेरिकेला महत्त्वाचा आहे, कारण भारताची बाजारपेठ अमेरिकेला खुणावते. अमेरिकेच्या वस्तू ज्या काही युरोपला जात आहेत त्या जातातच आहेत, पण भारताची बाजारपेठ अमेरिकेला खुणावते आणि हा व्यापारी करार होत नाही आहे म्हणून डोनाल्ड ट्रम्प दबाव तंत्र वापरत आहेत. आज त्यांनी आणखीन एक चमत्कार केला. आज त्यांनी ट्रूथ या आपल्या सोशल मीडियावर घोषणा केली की मी खूप बिझी आहे आणि वेगवेगळ्या देशांशी बोलणी सुरू आहेत, व्यापारी करार होत आहेत. कोरियाबरोबर व्यापारी करार होतोय, त्यांच्यावर 25% लावला आहे, पण तो आणखीन कमी होईल अशी शक्यता आहे. पुढे जाऊन ते म्हणतात की आम्ही आत्ताच पाकिस्तानबरोबर एक करार केलेला आहे. पाकिस्तान आणि अमेरिका पाकिस्तानचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर असलेले खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचे साठे विकसित करण्यासाठी अमेरिका आणि पाकिस्तान एकत्र प्रयत्न करणार आहेत. आणि या सगळ्याचे म्हणजे एका प्रकारे अमेरिकेच्या तेल कंपन्यांना फायदा होणार आहे आणि कोणास ठाऊक भविष्यात भारत पाकिस्तानकडून तेल आयात करू शकेल. आणि पुढे जाऊन ते म्हणतात हे जे सगळं चालू आहे ते अमेरिकेच्या व्यापारातली तूट कमी करण्यासाठी आणि अमेरिकेला एकदा ग्रेट करून सोडण्यासाठी हे सगळं सुरू आहे. आणि त्यामुळे अनेकांच्या पोटात गोळा आला की आता हे पाकिस्तानला एवढं तेल आणि नैसर्गिक वायू कुठून सापडला, प्रचंड साठे आहेत. आणि मग त्यामुळे सगळ्यांची धावपळ सुरू झाली शोधायची की काय पाकिस्तानचे तेल साठे किती आहेत, कुठे आहेत. तर आपल्या माहितीकरता सांगतो, आत्ताच्या माहितीनुसार पाकिस्तान जगात 50व्या क्रमांकावर आहे तेल आणि नैसर्गिक वायूचे साठे असण्याच्या बाबतीत.
पण मागे पाकिस्तानच्या माध्यमांनी चीनी आणि सौदी अरेबियाच्या कंपन्यांनी केलेल्या एका सर्वेक्षणाच्या आधारे असा दावा केला होता आणि 3 वर्ष त्यांनी हे भूगर्भीय सर्वेक्षण केलं होतं आणि त्याच्यात त्यांचा असा दावा आहे की खास करून बलुचिस्तानच्या दक्षिणेला, अरबी समुद्रात पण बलुचिस्तानच्या दक्षिणेला प्रचंड मोठ्या प्रमाणावर तेल आणि नैसर्गिक वायूचे साठे आहेत किंवा असू शकतात. ते किती आहेत सांगायचं झालं तर पाकिस्तानचं आत्ता तेलाचं उत्पादन काहीतरी 35 कोटी बॅरल दिवसाला किंवा 35 कोटी बॅरल टोटल आहे, त्यातले किती उत्पादन करतात कल्पना नाही, पण हे 35 कोटी ते 867 कोटी बॅरल तेल आणि 78 ट्रिलियन क्युबिक फीट नैसर्गिक वायू, म्हणजे एका प्रकारे पाकिस्तान जगात चौथ्या क्रमांकाचा, 50व्यावरनं चौथ्या क्रमांकावर, व्हेनेझुएला, सौदी अरेबिया आणि इराण नंतर चौथा सगळ्यात मोठा नैसर्गिक वायूचा साठा असलेला देश बनू शकतो. आणि त्यामुळे भारतीयांच्या पोटात गोळा येणं स्वाभाविक आहे की आत्ताच एवढा भिकारी पाकिस्तान, एवढा डोक्याला त्रास झाला आहे, तर असा पाकिस्तान जर सौदी अरेबियासारखा वगैरे श्रीमंत झाला तर काय होऊ शकेल. आणि दुसरा प्रश्न त्यांना पडतोय की अमेरिका पाकिस्तानच्या एवढा प्रेमात का पडलेला आहे. म्हणजे भारताला हे दरवेळेला वाटतं की भारताला वाटतं की आता भारत आणि अमेरिका संबंध सुधारतील, आता अमेरिका भारताला मोठं करायला, अमेरिकेला भारताला ग्रेट करून सोडायला अमेरिका आता पुढाकार घेईल. तसं त्यांनी चीनला ग्रेट करून सोडलं होतं आधी 1980च्या दशकात, तसं आता भारताबाबत होईल. पण तसं न होता वारंवार अमेरिका पाकिस्तानच्या प्रेमात का पडते, तर काही गोष्टींची जाणीव आपल्याला करून देतो, कारण अशा प्रकारच्या गोष्टी या गिमिकचा भाग असतात. एक साधी तुलना करतो, अमेरिका आणि पाकिस्तान यांचा व्यापार आणि अमेरिका आणि भारत यांचा व्यापार. अमेरिकेची पाकिस्तानला निर्यात 2023 साली 2 अब्ज डॉलर इतकी होती, 2.1 अब्ज डॉलर, म्हणजे बघा किती किरकोळ म्हणजे काय निर्यात त्याला काहीच म्हणजे. आणि अमेरिकेची पाकिस्तानकडनं आयात 5.1 अब्ज डॉलरची होती, म्हणजे अमेरिकेची तूट 3 अब्ज डॉलरची होती पाकिस्तानसोबत. आणि म्हणून पाकिस्तानवर त्यांनी 29% आयात कर लावलेला होता. अजूनही ट्रम्प यांनी हा कर मागे घेतल्याची कोणतीही घोषणा केलेली नाही. याची तुलना आपण भारताशी करायची, खरं हे तुलना करताही कामा नये, पण अमेरिका आणि भारत यांच्यातला व्यापार, वार्षिक व्यापार हा 129 अब्ज डॉलर, कुठे 7 आणि कुठे 129. 7चा पाडा असला तरी आपण 70पर्यंत म्हणतो, म्हणजे जवळजवळ 17-18 पट जास्त. आणि जर त्याच्यामध्ये सर्व्हिसेस धरल्या, सेवा क्षेत्र धरलं, तर भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार 186 अब्ज डॉलर इतका आहे.
म्हणजे पाकिस्तान अमेरिका व्यापाराच्या 25 पटीहून जास्त हा व्यापार आहे. आणि असं असताना ठीक आहे, दुसरी गोष्ट बघूया. पाकिस्तानची आयात आहे, त्या आयातीतला सगळ्यात मोठा वाटा जर कुठला असेल, कुठला आयटम असेल तर तो पेट्रोल आणि डिझेल आहे आणि तो आहे 11 अब्ज डॉलर. म्हणजे पाकिस्तानकडे जर जगातले चौथे सगळ्यात मोठे तेलाचे आणि नैसर्गिक वायूचे साठे असते तर सगळ्यात जास्त आयात केलेली वस्तू खनिज तेल कसं असू शकेल? याचा अर्थ हे साठे अजून सापडलेले नाही आहेत हा अंदाज आहे. भारतातही अशा प्रकारचे प्रचंड साठे असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला आहे. अंदमान निकोबारच्या इथे आहेत, बंगालच्या उपसागरात आहेत, अरबी समुद्रात आहेत आणि त्याबाबत आपले पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांचे व्हिडिओही प्रसिद्ध झालेले आहेत. आणि पण सांगू का तुम्हाला, हे अशा प्रकारचे तेलाचे साठे अंदाज वर्तवणं आणि ते साठे मिळणं आणि ते साठे मिळाल्यानंतर त्याच्यातनं तेल आणि नैसर्गिक वायूचं उत्पादन सुरू होणं याच्यासाठी खूप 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 वर्ष लागतात. आणि बरेचदा असं होतं की साठे असल्याचा अंदाज असतो पण नंतर ते साठे मिळतच नाहीत, किंवा साठे मिळाले तरी त्याच्यातनं तेल उत्खनन करणं आणि ते विकणं हे खूप कठीण असतं, कारण भूगर्भात किती खोल आहेत, ते कसे बाहेर काढायचे, हे सगळे गणित जुळावं लागतं. आणि जगात एवढं तेल आहे की जे जर स्वस्त मिळत असेल, म्हणजे तुमच्या समुद्रात तेल असेल आणि ते खूप खोल असेल तर ते उत्खनन करण्यापेक्षा आयात केलेलं तेल अनेकदा स्वस्त पडतं. मग हे ट्रम्प हे का करतायत? म्हणजे अमेरिकेकडे जगातले सगळ्यात जास्त तेल साठे आहेत आणि आता पाकिस्तानबरोबर करार करून ट्रम्प काय मिळणार आहे? कारण ट्रम्पचं अजून आता अध्यक्षपदाची जेमतेम 3 वर्ष उरलेली आहेत आणि या 3 वर्षात हे तेलसाठे काही निघणार नाही आहेत. म्हणजे ट्रम्प यांच्या वैयक्तिक आयुष्यात या पाकिस्तानच्या तेलसाठ्यांचा काडीचाही उपयोग नाही. मग हे काय आहे? तर हे भारतावर दबाव टाकण्यासाठी केलेली गोष्ट आहे. अमेरिकन लोकांना माहिती आहे की भारतीयांकडनं एखादी गोष्ट काढून घ्यायची असेल तर पाकिस्तानला पप्पी दिली, पाकिस्तानला म्हणजे फ्लाइंग किस वगैरे म्हणतात ते, असं हे केलं की भारतीयांना वाटतं की अरे आता आपलं काहीतरी जाणार, आपलं काहीतरी जाणार. म्हणजे पूर्वी वाटायचं, कारण काँग्रेसच्या काळात भारत स्वतःची तुलना पाकिस्तानशी करायचा. काँग्रेसच्या काळात भारताने पाकिस्तानची टेस्ट मॅच ड्रॉ केली तरी आपल्याला आनंद व्हायचा, अरे आपण हरणार होतो ते आपण ड्रॉ केली. पण आताचा भारत बदललेला आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, काल जेव्हा हे स्पष्ट झालं की अमेरिका भारताविरुद्ध आयात कर लावणार आहे, 25% आयात कर लावणार आहे, आज अशी अपेक्षा होती की भारतीय मार्केट कोसळतील, हे युरोपातली मार्केट कोसळली, जपानची मार्केट कोसळली जेव्हा हे तेल घोषणा केली तेव्हा. आज सकाळी निफ्टी थोडा खाली होता. गेल्या काही दिवसात मार्केट थोडं पडतंय, पण तरी देखील संध्याकाळपर्यंत मार्केट सावरलं आणि असा काही मोठा काही त्याच्यातनं मार्केट क्रॅश होतंय वगैरे असं काही झालं नाही. याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे युरोपच्या बाबतीत हे झालं, भारताच्या बाबतीत ते होत नाही आहे. याचं सगळ्यात प्रमुख कारण आहे म्हणजे भारताची स्वतःचीच 140 कोटी लोकांची बाजारपेठ आहे, अमेरिकेची बाजारपेठ 33 कोटी आहे आणि त्यामुळे भारताने स्वतःची बाजारपेठ जरी सांभाळली तरी भारताला जगात इतर कुठे निर्यात करायची गरज नाही. अर्थात अमेरिकेला आपली निर्यात मोठी आहे, जवळजवळ 70 अब्ज डॉलरपर्यंत, 70-75 अब्ज डॉलर आपली निर्यात आहे अमेरिकेला. आयात त्या मानाने कमी आहे, डेफिसिट जास्त आहे. पण अशी वेळ आली नाही की अमेरिकेला आयात केली नाही तर भारत उपाशी मरेल किंवा भारतामध्ये प्रचंड बेरोजगारी होईल. आणि जर अमेरिकेचा कृषी माल आपण आयात केला, सोयाबीन असेल, मका असेल, या सगळ्या गोष्टी असतील, तर मात्र आपल्या देशात शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट होणार आहे. हे खरं आहे की आपल्या शेतकऱ्यांनाही स्पर्धात्मक बनवायला हवं. त्यांना खूप गोंजारून ठेवलेलं आहे, ते उपयोगाचं नाही. त्यांना स्पर्धा करावी लागेल, पण आत्ता उद्यासाठी परवासाठी ती वेळ नाही आहे. अर्थात ते करायचं धाडस मोदी सरकारला दाखवावं लागेल, पण आत्ता ट्रम्प सरकारपुढे, अमेरिकेच्या दबाव तंत्रापुढे मुळीच झुकून चालणार नाही. पाकिस्तानच्या बाबत अमेरिकेला जे काही करायचं ते करावं. काही जण म्हणतात की नाही नाही, ट्रम्पला राग आला आहे की त्यांना नोबेल पुरस्कार हवा आहे आणि भारत पाकिस्तान दोन अण्वस्त्रधारी देशांमधलं युद्ध थांबवल्याचं श्रेय भारत त्यांना घेऊन देत नाही आणि म्हणून त्या रागापोटी भारताविरुद्ध अशा गोष्टी करतात. मला वाटत नाही की अशा गोष्टी होतात. म्हणजे एवढ्या प्रकारचा उथळपणा अशा राजकीय नेत्यांकडे नसतो. ट्रम्प जे करतात त्याच्यामध्ये थेट्रिक्स असतं, दबावतंत्र असतं, पण तुम्ही त्याला दुर्लक्ष करा. अमेरिकेतलेच लोक ट्रम्पबद्दल जे म्हणतात त्याला काय म्हणतात, TACO TACO, Trump always chickens out. म्हणजे ट्रम्प मोठ्या घोषणा करतात पण प्रत्यक्षात मात्र फुस असं होतं. आणि त्यामुळे जर अमेरिकेतले विरोधक अशा प्रकारच्या गोष्टी त्यांच्याबद्दल म्हणत असतील तर आपणही घाबरून जायचं कारण नाही, चिंता करायचं कारण नाही. पण पाकिस्तान असा काही सौदी अरेबिया किंवा इराण होईल, हे जेव्हा होईल, जेव्हा केव्हा होईल, तेव्हा पाकिस्तानचा एक मोठा हिस्सा कदाचित तोपर्यंत बलुचिस्तान स्वतंत्र झाला असेल, पाकव्याप्त काश्मीर भारतात आला असेल. पाकिस्तानला तेवढा काळ प्रतीक्षा करण्याच्या आधी अनेक संकटांचा सामना करायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.